नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
आषाढ महिना सुरू झाला की संपूर्ण महाराष्ट्राला वेध लागतात ते pandharpur वारीचे, पांडुरंगाच्या दर्शनाचे. आषाढी वारीला श्री संत ज्ञानेश्वर महाराज, श्री संत तुकाराम महाराज यांच्यासह अनेक संतांच्या पालख्या येत असतात. यंदा अठरा व एकोणीस तारखेला सर्व पालख्या pandharpurकडे पायी वारी करत निघाल्या आहेत. महाराष्ट्रासह संपूर्ण भारतातून अनेक varkari या वारीमध्ये सामील झाले आहेत. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत, गरिबांपासून ते श्रीमंतांपर्यंत अनेक लोक या वारीमध्ये सहभागी होऊन पांडुरंगाच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन पांडुरंगाच्या दर्शनाला येत असतात. तीस जून व एक जुलै रोजी या पालख्या माळशिरस तालुक्यात येत आहेत. या पार्श्वभूमीवर माळशिरस तालुक्यातील dharmapur येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा jadhavavasti या शाळेच्या वतीने जिथे श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे स्वागत होत असते त्या ठिकाणी बालवारकरी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मुख्य कार्यकारी अधिकारी kuldip jangam, शिक्षण अधिकारी kadar shekh, गट विकास अधिकारी dr. aabasaheb pawar, गट शिक्षण अधिकारी mahamuni मॅडम यांच्या संकल्पनेतून पालखी महामार्गावरील शाळेत शिक्षणाची वारी अंतर्गत या बालदिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. dharmapuri ग्रामपंचायतीच्या वतीने या बालदिंडीचे स्वागत करण्यात आले. dnyanoba mavuli tukaramच्या जयघोषात संपूर्ण परिसर दुमदुमला होता. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. मुलांनी हातात टाळ आणि चिपळ्या घेतले होते, तर मुली डोक्यावर तुळस घेऊन पांडुरंगाचे नाव घेत होत्या. मुलांना वारी कशी असते हे कळावं, त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावेत या हेतूने बाल varkari दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. सर्व परिसर हरिनामाच्या जयघोषाने दुमदुमून भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.
नाव?
नाव गोरख बबन निगडे, प्राथमिक शिक्षक dharmapuri. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा dharmapuri jadhavavasti या शाळेतून जिल्ह्याच्या बाउंड्रीवर सुरुवातीला शाळा असताना आम्ही स्वागतासाठी बालचमू सगळा बालचमू तयार केला की ही वारी तर प्रत्यक्ष उद्या परवा दोन दिवसात ते येणारच आहे. ती वारीत मोठे मोठे दिंड्या, मोठं रथ, मोठं पालख्या दिसणार आहे. पण ह्या लहान मुलांना ह्या वयातच सवय लागावी, संस्कार घडावं, मूल्य सगळं त्यांना त्या तिथे इथं मिळावं, कसं वागायचं, माऊली म्हणायचं प्रत्येक माणसाला, यातनं त्यांनी एक आपली संस्कृती जोपासना व्हावी. संस्कृतीची जोपासना होण्यासाठी आमच्या गावचे सरपंच, प्रथम सरपंच, माजी सरपंच bajirav katkar साहेब आणि इथं आलेले आरोग्य सेविका व सगळे सहकारी कुलाळ, अमोल कुलाळ ही सगळ्यांनी मिळून जे आम्हाला असं योगदान दिलं, ग्रामसेवक भाऊसाहेब, झेंडे सर, नाना कुंभार स नाना कुंभार, ही सर्वांनी सहकार्य करून आमच्यासाठी आम्हाला त्यांनी अल्पोपहार दिला, मुलांसाठी स सजावट करायला मदत केली. येताना रांगोळ्या काढल्या, कोणी फुलांचा वर्षाव केला, वरणाचा फुलांचा वर्षाव केला. आणि ही जी संस्कृती महाराष्ट्राची अशी जोपासना लहानपणीच माणसं मुला नवीन मुलांच्या मनावर रुजावी आणि रुजल्यानंतर मुलं एक अशी प्रगल्भ बुद्धीची, तेव्हा नुसतं शैक्षणिक विकास न होता त्याचा सर्वांगीण विकास, भावनिक, मानसिक सगळा विकास होण्याच्या दृष्टीने सांस्कृतिक वारी आणि माऊलीची एक श्रद्धा आणि आम्हाला येणाऱ्या भोरची दिंडी, रायरेश्वरची दिंडी त्यांनी एक त्याचं आम्हाला सगळं प्रोत्साहन दिलं. त्यांनी आमचं तिथं एक म्हणजे भजन एक एक प्रकारचं तालावरती नाचणं, गायन बियन सगळं घेतलं. अशा प्रकारे हे गेल्याबद्दल या ग्रामपंचायत ग्रामपंचायत शाळा आणि आमचं जे शिक्षण विभाग आहे या सगळ्यांचं मी ऋण व्यक्त करतो आणि आम्हाला ही संधी मिळाली. आणि तुम्ही तसेच बारामती झटकाचे संपादक श्री कदम सर, तुम्ही इथं योगायोगाने इथं हजर राहिला झाला आला आणि तुम्ही आम्हाला एवढं मोठी उजाळा दिली याबद्दल आम्ही तुमचं शतशः ऋणी. धन्यवाद. एवढं बोलून मी आता.
नाव?
हे सोलापूर जिल्ह्यातील आणि माळशिरस तालुक्यातील पालखी महामार्गावरील ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी महामार्गावरील हे सर्वप्रथम गाव धर्मपुरी आहे आणि ह्या गावातील आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा jadhavavasti ही जिल्ह्यातील पालखी महामार्गावरील पहिली शाळा आहे. आणि या ठिकाणी आपण आम्ही आदरणीय सी ई ओ साहेब, आदरणीय जंगम साहेब, शिक्षणाधिकारी kadar shekh साहेब, तसेच या तालुक्याचे गट विकास अधिकारी आदरणीय पवार साहेब व गट शिक्षणाधिकारी सौ mahamuni मॅडम यांच्या संकल्पनेतून ज्या पालखी महामार्गावरील रोड लगतच्या शाळा आहेत त्या शिक्षणाची वारी अंतर्गत दिंडी सोहळा आयोजित करत असतात. खरं तर हा दिंडी सोहळा येणाऱ्या वारकऱ्यांचं स्वागत व्हावं ह्या महाराष्ट्रामधील नव्हे तर इतर राज्यातील भाविकसुद्धा ह्या ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीमध्ये भक्तिभावाने सहभागी होत असतात आणि कुठंतरी त्यांचा ह्या जिल्ह्यामध्ये सन्मान व्हावा, त्यांना कुठंतरी प्रेरणा भेटावी आणि त्यांच्याकडूनच त्यांच्यातील काही चैतन्य आमच्या विद्यार्थ्यांच्या रुजावं, आमच्या विद्यार्थ्यांना ही वारीची संकल्पना लक्षात यावी ह्या उद्देशानं हा वारी सोहळा दरवर्षी आमच्या शाळेमार्फत सर्व शाळा, जिल्हा परिषद शाळा अतिशय चांगल्या प्रकारे राबवतात. खरं तर ऊन असो पाऊस असो, विद्यार्थ्यांना ह्या वारीची एक वेगळीच आवड निर्माण होते. दोन दिवस पालखी ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येण्यासाठी दोन दिवस बाकी आहेत, तरी सुद्धा आत्ताच काही छोट्या छोट्या पालख्या या मार्गावरून जात आहेत. आजच या ठिकाणी रायरेश्वर येथून एक दिंडी आलेली आहे आणि ते पाहून विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण होतं आणि वारकऱ्यांकडून त्यातील त्यांच्या वारीतील चैतन्य ह्या विद्यार्थ्यांच्यात रुजावं, त्यांच्याकडून काही प्रेरणा निर्माण व्हावी आणि वारीचा अनुभव ह्या छोट्या बालचिमुकल्यांनाही प्राप्त व्हावा म्हणून ही वारी दिंडी सोहळा आमच्या शाळेमार्फत दरवर्षी आयोजित केला जातो.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दोन हजार पंचवीस एकोणीस जूनला आळंदी येथून प्रस्थान झालेलं आहे. पायी चालत गेले साडेसातशे वर्षाची परंपरा जपत ही पालखी आपल्या सोलापूर जिल्ह्यात तीस तारखेला येणार आहे. तीस तारखेला पालखी येत असताना त्या पालखीच्या स्वागतासाठी धर्मपुरी ग्रामपंचायतीनं एक चांगली अशी तयारी केलेली आहे. गेले कित्येक वर्ष आम्ही लहानपणापासून पाहतोय, दरवर्षी पालखी यायची, पालखीच्या स्वागताला इथं पालकमंत्री यायचे, मोठमोठे अधिकारी यायचे, पण आपल्यासारख्या सामान्य माणसाला पुढे जायची संधी कधी मिळाली नव्हती. परंतु यावर्षी किंवा गेल्या वर्षी धर्मपुरीच्या सरपंचपदी सौनीता झेंडे आमच्या परिवारातील सरपंच असल्यामुळं आम्हाला त्यांच्यासोबत त्या पालखीचं नियोजन जवळून पाहता येतंय, सर्व नियोजन करता येतंय आणि एक चांगल्या प्रकारचं नियोजन सरपंचांना केलेलं आहे. सरपंचांच्या साथीला ग्रामपंचायतीची पूर्ण टीम, पंचायत समिती नेमलेले सर्व अधिकारी, वरिष्ठ अधिकारी आणि आमच्या गावातील ज्येष्ठ मंडळी, जुने आजी माजी सरपंच सर्वांचं मार्गदर्शन घेऊन सरपंच एक चांगल्या प्रकारचं नियोजन करत आहेत. त्या नियोजनामुळं आपण अशी काळजी घेतो की येणाऱ्या वारकरीतील सर्व लोकांना, सर्व varkari भाविक भक्तांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची आपण चांगल्या प्रकारे काळजी घेतो. दुसरं अभिमानास्पद अशी गोष्ट वाटते की आता आम्ही पाहिलं जिल्हा परिषद शाळा jadhavavasti या ठिकाणी आमचे संतोष धुमाळ सर, आमचे सं गोरख निगडे सर आणि केंद्रीय मॅडम या तिघांनी एक अतिशय चांगला उपक्रम राबवला. सी ओ साहेब, बी डी ओ साहेब आणि शिक्षणाधिकारी साहेब या सर्वांच्या प्रेरणेतून एक बाळ गोपाळ दिंडी या ठिकाणी काढली. अतिशय देखणी नयनरम्य सोहळा, चांगला सोहळा त्यांना सादर केला या ठिकाणी. अगदी खरे खरे विठ्ठल रुक्मिणी वाटावेत, खरे खरे varkari वाटावेत. मुलींच्या डोक्यावर तुळस आहेत, काहींच्या हातात विठ्ठल रुक्मिणीचे फोटो आहेत आणि गळ्यात पुष्पमाला आहेत. अतिशय देखणं नियोजन या सरांनी केलेलं आहे. ही शाळा नेहमीच धर्मपुरी केंद्रातील सर्वात चांगला उपक्रम राबवणारी शाळा. या शाळेची स्थिती अशी आहे की लोक विचारतात की बाबा आम्हाला या शाळेत ऍडमिशन घ्यायचंय, म्हणजे इतक्या चांगल्या प्रकारचं काम आहे आमचे संतोष धुमाळ सर, गोरख निगडे सर, केंद्रीय मॅडम करतायत. त्यांनाही आमच्या शुभेच्छा. आणि बालमनावर चांगले संस्कार घडवणारी ही दिंडी झालेली आहे. गेले अनेक वर्ष ही परंपरा चालू आहे. ही मुलं आपल्या आई वडिलांसोबत पालखी पाहण्यासाठी जात असतात, ते पाहतात की पालखी कशी आहे, पण त्या पालखीचा अनुभव त्यांना विद्यार्थी दशेत मिळतोय. आजचा विद्यार्थी हा उद्याचा नागरिक असतो आणि उद्याच्या नागरिकांमध्ये बाळकडू रुजतंय. यासाठी मी या शिक्षकांचं, शाळेचं सर्वांचं अभिनंदन करतो. आणि या पालखी सोहळ्यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी सर्वांनी सहकार्य करून सरपंचांना मदत केली. सरपंचाच्या परिवाराच्या वतीनं आम्हाला या पालखी सोहळ्याचा मान मिळाला, स्वागताचा सन्मान मिळाला. आदरणीय जयभाऊ असतील, तालुक्याचे आमदार रामभाऊ सातपुते असतील, आमचे bajirav katkar साहेब असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाचा मार्गदर्शनाने आम्ही एक चांगली परंपरा जोपासतोय, जेणेकरून येणाऱ्या काळात एक चांगला संदेश लोकांमध्ये जावा.
अशा प्रकारे नियोजन आहे आणि सरपंच आणि ग्रामपंचायतीची सर्व टीम एक चांगल्या प्रकारे चांगलं काटेकोरपणे नियोजन करते आणि या सर्व नियोजनासाठी मी ग्रामपंचायतीचा आभार मानतो. आम्हाला सहकार्य करणाऱ्या सर्व लोकांचा आभार मानतो. धन्यवाद.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली महाराजांचा पालखी सोहळा आज फलटण या ठिकाणी मुक्कामी आहे. उद्या बरडला येईल. सोमवारी धर्मपुरीमध्ये सोलापूर जिल्ह्याच्या सरहद्दीवरती धर्मपुरीच्या हद्दीमध्ये प्रवेश करणार आहे. गेली अनेक पिढ्यानपिढ्या ही संत ज्ञानेश्वर महाराजांचे पालखीचा सोहळा, त्याचबरोबर या ठिकाणी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आणि धर्मपुरी ग्रामपंचायतीच्या वतीनं अशा संयुक्त विद्यमानानं या ठिकाणी पालखीचं या ठिकाणी अतिशय आनंद आनंददायी वातावरणामध्ये या ठिकाणी स्वागत केलं जातं. हीच परंपरा या ठिकाणी धर्मपुरीमधील या ठिकाणी स्वागताच्या वेळेला आसपासच्या गावातील सर्व भाविक मंडळी, त्याचबरोबर धर्मपुरीतील ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊली महाराजांचा या ठिकाणी स्वागत समारंभासाठी उपस्थित असतात. त्याचबरोबर ही चाललेली परंपरा अशीच या ठिकाणी पुढच्याही पिढीसाठी एक मार्गदर्शक ठरावं म्हणून धर्मपुरी येथील जाधव वस्ती शाळेच्या मुलांनी या बालचमूनं या ठिकाणी varkari वेशातील एक वेश परिधान करून या ठिकाणी एक प्रतिकात्मक अशी ज्ञानेश्वर माऊलीची दिंडी काढली होती आणि अतिशय कौतुकास्पद हे उपक्रम आहे. जाधव वस्तीचं कौतुक करावं, कारण अतिशय प्रत्येक वेळेलाच नवीन नवीन उपक्रम या ठिकाणी जाधव वस्ती शाळा राबवत असती आणि हीच संत ज्ञानेश्वर माऊलींची ही विचारधारा हे लहान मुलांच्या वरती मनावरती जर बिंबवली गेली तर आयुष्यामध्ये पुढं पिढ्यानपिढ्या ही असेच या ठिकाणी चालू राहील असं मी या ठिकाणी मत व्यक्त करतो. आणि या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊली महाराज पालखी सोहळ्याचं धर्मपुरी ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि त्याचबरोबर जिल्हा प्र जिल्हा सोलापूर प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी जंगी स्वागत केलं जाणार आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतं की महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार जयाभाऊ गोरे यांनी यावर्षी संत ज्ञानेश्वर माऊली महाराज पालखी सोहळा असेल, तुकाराम महाराज पालखी सोहळा असेल, अन्य पालखी असतील, या ठिकाणी पालखीचं नियोजन अतिशय नीटनेटकं आणि सर्व varkari संप्रदायांना अतिशय सेवा सुविधा अतिशय चांगल्या पद्धतीनं मिळतील अशी याची पुरेपूर काटेकोरपणे या ठिकाणी काळजी घेतलेली दिसते. कारण पहिल्यांदाच या ठिकाणी आपण बघतोय या ठिकाणी पालखीच्या बरोबर पालखी विसाव्या ठिकाणी किंवा असेल किंवा मुक्कामीच्या ठिकाणी असेल, या ठिकाणी जर्मन हंगर किंवा जर्मन हंगर ज्याला म्हणतात, या ठिकाणी साधारण दहा हजार पाच हजार एक माऊली त्या ठिकाणी विसावा घेऊ शकतात. अशा ठिकाणी पावसाच्या ह्याच्यामधूनही त्यांची सोय होईल. त्याचबरोबर या ठिकाणी स्वच्छतेचा विषय असेल, सार्वजनिक स्वच्छतागृह असतील किंवा पाण्याचे स्नानगृह असतील, अतिशय कल्पकतेपूर्वक या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्याबद्दल जयभाऊचंही आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो, कारण अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी वारीचं नीटनेटकं आणि स्वच्छतेला अतिशय प्राधान्याने या ठिकाणी दिलेलं आहे. त्याबद्दल मी प्रशासनाचं आणि विशेषतः जयभाऊचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
तुकाराम ज्ञानोबा माऊली सर या सर.
हं. हां.
Dnyanoba Mauli Tukaram. Dnyanoba Mauli Tukaram. Dnyanoba Mauli Tukaram.
Dnyanoba Mauli
Dnyanoba Mauli Tukaram. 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 Dnyanoba Mauli
नाही नसेल होत.
Dnyanoba Mauli Tukaram.
अं, बघतो.
Dnyanoba.